सोलापूर येथील श्री संत गाडगेबाबा प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा तसेच कला व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय, कवठे, तालुका उत्तर सोलापूर येथे युवा पिढी व सर्वसामान्य जनतेसाठी मतदान जागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. युवकांमध्ये आणि नागरिकांमध्ये मतदानाबाबत जागरूकता निर्माण करणे हा या विशेष मोहिमेचा उद्देश होता. लोकशाही अधिक बळकट करण्यासाठी मतदानाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी मतदान हा प्रत्येक नागरिकाचा मूलभूत हक्क व कर्तव्य असल्याचे स्पष्ट करत युवकांनी कोणत्याही दबावाला बळी न पडता निर्भय व विवेकपूर्ण मतदान करावे असे आवाहन केले. या कार्यक्रमास मातोश्री गिरजाबाई ढोबळे महिला शिक्षणशास्त्र महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर वासंती पांढरे तसेच सर्व प्राध्यापक वृंद उपस्थित होते. यावेळी प्राध्यापिका रेणुका कोळी यांनी आपले विचार व्यक्त करत युवकांनी लोकशाही प्रक्रियेत सक्रिय सहभाग घ्यावा व मतदानाची जबाबदारी ओळखून मतदान करावे असे सांगितले. प्राध्यापिका रेश्मा जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त करत मतदानाद्वारे सक्षम, पारदर्शक व लोकाभिमुख शासन व्यवस्था निर्माण होऊ शकते असे स्पष्ट केले. युवा पिढी ही देशाची भविष्य असून एका मतामुळे देशाच्या प्रगतीला दिशा मिळते असे त्यांनी नमूद केले. या मतदान जनजागृती मोहिमेत आश्रमशाळा व कनिष्ठ महाविद्यालयातील सर्व शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मातोश्री गिरजाबाई ढोबळे महिला शिक्षणशास्त्र महाविद्यालयातील विद्यार्थिनींनी मतदान जनजागृतीवर घोषणा देत संदेशात्मक फलक हातात घेऊन भव्य मतदान जनजागृती रॅली काढली. प्रत्येक मत अमूल्य आहे, मतदान करा, लोकशाही मजबूत करा अशा घोषणांमुळे परिसरात जनजागृतीचे वातावरण निर्माण झाले होते. ही मतदान जनजागृती मोहीम युवकांमध्ये लोकशाही मूल्यांची जाणीव निर्माण करणारी ठरली असून आगामी निवडणुकांमध्ये मतदानाचा टक्का वाढवण्यास निश्चितच उपयोग ठरेल असे मत अधिकारी बापूराव जमादार यांनी व्यक्त केले. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.